नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता अतिरिक्त मदत मिळणार आहे. कालच आपण व्हिडिओ बनवला होता, पण कुठले जिल्हे होते ते बहुतेक शेतकरी विचारत होते, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ खास त्याच्यासाठी. बघा, शेवटपर्यंत बघा, नक्कीच कळणार आहे की कुठले जिल्हे आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या राज्यातील 83 लाखांहून अधिक शेतकऱ्यांसाठी सरकारने दिलासादायक पाऊल उचललं आहे. याच्यात 68.13 लाख हेक्टरवरील नुकसानीसाठी केंद्राकडनं बघा, केंद्राकडून 7,098 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या आशा ज्या होत्या त्या पाण्यात गेल्या होत्या. आता शेतकऱ्यांचा आज सरकारकडनं एका दिलासादायक पाऊल उचलण्यात आलं आहे. महसूल व कृषी विभागाच्या नव्याने आकडेवारी राज्यातील 68,13,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं, त्याच्यातनं 83 लाखांहून अधिक शेतकरी बाधित झाले होते. आता या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून 7,098 कोटी रुपयांचा निधी केंद्राकडून मागवण्यात आलेला आहे. म्हणजे 7,098 कोटी रुपये आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिरिक्त मिळणार आहे. सप्टेंबरमध्ये मुसळधार पावसामुळे मराठवाडा, विदर्भ तसंच उत्तर महाराष्ट्रातील अनेक भागात कापूस, सोयाबीन, तूर या भाताच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं. काही भागांमध्ये संपूर्ण पिके हातातूनच गेली होती. काही ठिकाणी केवळ 20 ते 30% उत्पादन शिल्लक राहिलं. वर्धा, यवतमाळ, बघा, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अहिल्यानगर आणि धुळे आणि नाशिक, 1, 2, 3, 4, 5, 6 असे या 6 जिल्ह्यांमध्ये सरकारने मदतीचे निकष जाहीर करण्याआधीच पंचनामे पूर्ण केल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना विशेष सवलतीचा फायदा मिळणार आहे. विशेष सवलतीचा फायदा मिळणार आहे मित्रांनो. कुठले तर वर्धा, यवतमाळ, अमरावती, अहमदनगर, धुळे आणि नाशिक या जिल्ह्यांसाठी अतिरिक्त मदत राज्य शासनामध्ये मिळणार आहे. या मदतीमध्ये मर्यादा जी होती ती 2 हेक्टरवरून 3 हेक्टर करण्यात आली आहे. बघा, 2 हेक्टरवरनं जी काही मर्यादा होती ती 3 हेक्टरपर्यंत याच्यातनं करण्यात आलेली आहे. मदतीच्या पात्रतेत आलेल्या बघा, मदतीच्या पात्रतेत असलेले महसूल व कृषी विभागाच्या अहवालात आधारे राज्य सरकारने आपत्ती प्रतिसाद निधी एनडीआरएफच्या अंतर्गत 7,098 कोटी 68 लाख रुपयांची मागणी केंद्र सरकारकडे केली होती. लवकरच ही मदत पुनर्वसन विभागाकडे GR जाहीर केला जाईल आणि त्या विभागातनं राज्यातनं शेतकऱ्यांना मदत थेट खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे हे जी जिल्हे आहेत हे जिल्हे कुठले एकदा परत बघून घ्या, म्हणजे लक्षात राहील. वर्धा, यवतमाळ, अमरावती, अहमदनगर, म्हणजेच अहिल्यानगर, धुळे आणि नाशिक. धन्यवाद.